असतो आणि त्या अभ्यासानंतर आजचा हा दिवस उगवतो. लक्षात घ्या की यामध्ये आपण जे काही यश प्राप्त केलं आहे त्याचा कुठेतरी सन्मान व्हावा, हा तो आजचा दिवस. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षी आपण NMMS परीक्षेमध्ये एकूण 39 विद्यार्थी बसवले होते. त्यापैकी 26 विद्यार्थी या शिष्यवृत्तीमध्ये पास झाले होते आणि त्यातील 17 विद्यार्थ्यांनी ही शिष्यवृत्ती प्राप्त केलेली आहे. ही जी गोष्ट आहे ती आपल्या विद्यालयाच्या अभिमानासाठी किंवा विद्यालयासाठी खूप अभिमानाची अशी गोष्ट आहे. या विद्यार्थ्यांची मी एक एक नावं वाचतोय, त्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे आणि त्यांचा इथं सन्मान केला जाईल. प्रथम नाव आहे वैष्णवी विजय जाधव. 108 गुणासह ही विद्यार्थी आपल्या विद्यालयामध्ये प्रथम आली होती. वैष्णवी विजय जाधव या विद्यार्थ्यांना समोर यायचं आहे. जान्हवी अर्जुन कदम, हर्षदा धनाजी माने, या विद्यार्थिनींचा सत्कार प्रथम होईल.